नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. साधी माणसं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सत्याबरोबर निरुपमाने खूप भांडण केलेलं असतं, त्यामुळे इकडे घरातील सगळेच जण दुखावलेले असतात. तर इकडे मात्र आता सत्याचे वडील निरुपमाशी बोलायला जातात आणि तू त्याच्याशी असं का वागते असं विचारतात. तेव्हा लगेचच आता ती म्हणते, तुम्ही विसरले असाल लहानपणीची गोष्ट, पण मी विसरले नाही. तो माझ्यासाठी तेव्हापासून पनवती आहे आणि कायमच राहणार आहे. आणि हे त्यांचं बोलणं मात्र आता मीरा ऐकते. पुढे बाबा म्हणत असतात की तू लहानपणीची गोष्ट अजून का धरून बसली आहे, सोडून दे आता, आणि काय त्याला आयुष्यभर तेच ऐकवणार का? तर तेव्हा ती म्हणते, मी कधीच विसरणार नाही. इकडे मनाशी मीरा म्हणत असते की अशी काय गोष्ट आहे जी यांच्या हातून घडली होती लहानपणी आणि ज्यामुळे आजही आई बाबांमध्ये या गोष्टींमध्ये वाद होतात आणि त्याचं कारण मात्र ह्यांना खूप त्रास होतो आहे. तर आता ती कुठली गोष्ट आहे हे मात्र आता मीरा लवकरच शोधून काढणार आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता पावभाजीच्या गाडीजवळ मात्र आता सुजित कुमार आलेला असतो आणि तो म्हणत असतो, माझ्या राजकुमारीचा बिनकामाचा नवरा उद्या उद्या किंवा परवा मी येणार आहे आणि पैसे घेऊन जाणार आहे, म्हणजे हप्ता. आणि जर तुम्ही माझ्या कर्जाचा हप्ता फेडला नाही तर तुमचं घर हे माझं, तुमच्या त्या निरुपमाला सुद्धा निरोप द्या, असं मात्र आता सुजित कुमार सांगतो. आणि हे ऐकून मात्र मीरा आणि सत्यजित त्याच्याकडे रागानेच बघत असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.